अक्कलकोट तालुक्यातील शिरवळ या ठिकाणी शुक्रवारी पहाटे दोनच्या सुमारास सहा अज्ञात चोरट्यांनी घरामध्ये प्रवेश करून पती पत्नीस लाकडानं मारहाण केलेली आहे. तसेच दोन घरातील सुमारे सतरा तोळे दागिने आणि एक लाख चाळीस हजार रुपये रोख ऐवज चोरून नेलेला आहे. शिरवळ येथील शांताबाई कोळेकर यांच्या घरात सहा चोरट्यांनी प्रवेश करून घरातील दोन्ही कपाटं फोडून पती पत्नीस मारहाण केली. त्याचबरोबर जबरदस्तीनं दहा तोळे सोन्याचे दागिने आणि चाळीस हजार रुपये रोख ऐवज घेऊन चोरटे निघून गेलेत. ह्या चोरी दरम्यान शांताबाई कोळेकर यांना आणि त्यांच्या पतीला लाकडानं मारहाण करून जखमी करण्यात आलेला आहे. सध्या जखमींवरती ग्रामीण रुग्णालय अक्कलकोट या ठिकाणी उपचार सुरू आहेत. या प्रकरणी अज्ञात सहा चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर शिरवळ गावातील पंडित निवृत्ती माने पाटील यांच्या घरात चोरट्यांनी प्रवेश करून सात तोळे दागिने आणि एक लाख रुपये रोकड असा ऐवज घेऊन चोरट्यांनी पोबारा केलाय. सदरची फिर्याद शांताबाई दत्तात्रय कोळेकर वयवर्ष साठ यांनी उत्तर पोलीस स्टेशन या ठिकाणी दिलेली आहे. सर्व चोरटे मराठी भाषेत बोलत होते. त्यांच्या अंगात पॅन्ट शर्ट घातलेलं होतं. अंगाने मध्यम साधारणपणे अंदाजे पंचवीस ते तीस वयोगटातील सर्व चोर होते असं त्यांनी फिर्यादीमध्ये म्हटलेलं आहे. अधिक तपास पोलीस निरीक्षक अनंत कुलकर्णी हे करतात. घटनास्थळी पोलीस अधीक्षक तेजस्वी सातपुते, उपविभागीय पोलीस अधिकारी संतोष गायकवाड, पोलीस निरीक्षक दक्षिण प्रदीप काळे, स्थानिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक सर्जेराव पाटील, त्याचबरोबर अंगुली मुद्रा शाखा श्वान पथक यांसह सहाय्यक पोलीस निरीक्षक महेश भाविकट्टी, पोलीस हवालदार विपिन सुरवसे, अंगद गीते यांनी घटनास्थळी भेट देऊन पुढील तपास केला आहे. न्यूज रिपोर्टर अशफाक मुल्ला, आज चोवीस तास, अक्कलकोट.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.